ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून लाखो लोकांना गंडवणाऱ्या या प्रकारावर निर्बंध लादण्यासाठी खासदार अजित गोपछडे यांनी राज्यसभेत प्रश्न उपस्थित केला होता. यासाठी विशेष विधेयक पारित करावं अशी मागणी त्यांनी केली होती. या मागणीला यश आलंय. आज केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक संसदेसमोर सादर केलंय. त्यामुळे हे विधेयक पारित झाल्यानंतर निश्चितपणे ऑनलाईन गेमिंगला लगाम लागणार आहे. अलीकडच्या काळात ऑनलाईन गेमिंग हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलाय. देशभरातील लाखो तरुणांना या गेममध्ये ओढून त्यांची आर्थिक लूट केली जाते. ऑनलाईन रम्मी, लुडो असे अनेक खेळ सुरू असून मोठी आर्थिक उलाढाल केली जाते. या आर्थिक उलाढालीतून आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यालाही काही कंपन्या मदत करत असल्याचं खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी राज्यसभेच्या सभागृहात निदर्शनास आणून दिलं होतं. एवढंच नाही तर ऑनलाईन गेमिंगमुळे आर्थिक लूट झालेल्या अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या आहेत. शिवाय लाखो तरुणांना ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनाधीन करणाऱ्या या प्रकाराला आळा लावण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि स्वतः लक्ष घालून एक विशेष विधेयक पारित करावं आणि ऑनलाईन गेमिंगचा प्रकार कायमचा बंद करावा अशी मागणी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी राज्यसभेत केली होती.